नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, ही मागणी पूर्ण होणार मार्च 2025 महिन्यात निघणार शासन निर्णय निर्गमित होणार. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार मोठी गिफ्ट. चला तर पाहूया या संदर्भात सविस्तर माहिती या ब्रेकिंग न्यूज मार्फत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. 8 पे कमिशन लागू होण्याआधीच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली गुड न्यूज, ही मागणी पूर्ण होणार. 5 मार्च 2025 रोजी GR निघणार. चला तर पाहूया या संदर्भाने सविस्तर माहिती. केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी 8वा वेतन आयोगाची घोषणा केली आहे. मोदी सरकारने 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिली असल्याने सध्या सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मात्र अजून 8वा वेतन आयोगाची समिती स्थापन झालेली नाही, पण लवकरच नवीन वेतन आयोगाच्या समितीची स्थापना होईल आणि ही समिती आपल्या शिफारसी सरकारकडे लवकरच सोपवेल आणि त्यानंतर 1 जानेवारी 2026 पासून प्रत्यक्ष 8वा वेतन आयोगाची अंमलबजावणी होईल असा अंदाज समोर येतो आहे. परिणामी सध्या संपूर्ण देशात 8व्या वेतन आयोगाची चर्चा सुरू आहे. पण 8वा वेतन आयोग लागू होण्याआधीच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक मोठी भेट, आनंदाची गिफ्ट, आनंदाची बातमी समोर आली आहे आणि ही बातमी आहे महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात असून जानेवारी 2025 पासून यात आणखी 3% वाढ होण्याची शक्यता आहे. किती वाढणार महागाई भत्ता जाणून घेऊया. खरे तर सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांना एका वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीची भेट दिली जाते. पहिले मार्च महिन्यात महागाई भत्ता वाढवला जातो आणि ही वाढ जानेवारी पासून लागू केली जाते. यानंतर मग ऑक्टोबर महिन्यात महागाई भत्ता वाढवला जातो. ही वाढ जुलै महिन्यापासून लागू केली जाते. ऑक्टोबर 2024 मध्ये केंद्र सरकारने केंद्रातील कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 3% वाढवला होता. ही वाढ जुलै 2024 पासून लागू करण्यात आली होती. आता या चालू महिन्यात म्हणजेच मार्च 2025 मध्ये पुन्हा एकदा महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. AICPI च्या इंडेक्सनुसार जुलै ते डिसेंबर 2024च्या कालावधी मधील आकडेवारीनुसार हा महागाई भत्ता वाढवला जात आहे. AICPI च्या आकडेवारीनुसार जानेवारी 2025 पासून पुन्हा एकदा 3% महागाई भत्ता वाढवल्या जाण्याची शक्यता आहे. अर्थात सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळत असून यामध्ये आणखी 3% वाढ होणे अपेक्षित आहे. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 56% होणार आहे. केव्हा निघणार हा निर्णय? शासन निर्णय केव्हा GR निघेल? मीडिया रिपोर्टनुसार केंद्रीय मंत्रिमंडळाची 5 मार्च 2025 रोजी एक महत्त्वाची बैठक संपन्न होणार आहे. या बैठकीत केंद्रातील मोदी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 3% वाढवण्याबाबत निर्णय घेण्याची दाट शक्यता आहे. अर्थात 5 मार्च 2025 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 53% 56% बाबत शासन निर्णय निर्गमित होऊ शकतो. म्हणजेच मार्च महिन्याच्या पगारासोबत केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता वाढ लागू केली जाणार असल्याने त्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याचा महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. या संदर्भातला महत्त्वपूर्ण शासन निर्णय मार्च महिन्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत होण्याची दाट शक्यता आहे, असे वृत्त मीडिया मार्फत व्यक्त केले जात आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.